नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे बनत आहे खेकडे. आज माझ्या पप्पांनी खेकडे आणले होते, म्हणून आज खेकडे साफ आधी से खेकडे साफ करून घ्यायचे सगळे, त्याचे नांगे बिंगे तोडून नीट साफ करून घ्यायचे आतमधनं बाहेरनं एकदम नीट साफ करून घ्यायचे. साफ करून घेतल्यानंतर
आधी त्याला स्वच्छ साफ करायचं पूर्ण.
खूप मोठे खेकडे, त्यांचे नांगे व केवढे स्वच्छ साफ करून घ्यायचे आधी.
एक दोन वेळा साफ करायचे चांगले. पहिले माझे झाले साफ करून, परत साफ कर.
दोन तीन वेळा साफ करून घ्यायचे, म्हणजे कसं त्याच्यातलं सगळं हे बाहेर निघतं, माती असते ती. तर मित्रांनो आपलं साफ करून झालंय, त्यामुळे आता पाणी ओतायचं आणि नंतर उकळायला ठेवून द्यायचं थोड्या वेळासाठी,
एक पाच मिनिटासाठी उकळायला ठेवायचा.
पाच मिनिटासाठी, पाच दहा मिनिटासाठी उकळायला ठेवायचं. मित्रांनो खेकडे उकळत आहेत, आता त्यासाठी पुढे काय साहित्य लागते ते आपण बघूयात.
हा घरी बनवलेला गोडा मसाला आहे. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं हे भाजून घेतलेलं आहे आणि घरगुती हा मी घरी बनवलेला गरम मसाला आहे, हा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि हे सगळं पुन्हा एकदा वाटून घ्यायचं. आणि हा कच्चा हिरवा मसाला, ह्याच्यामध्ये फक्त खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे.
तर हे गरम होईल अजून दोन तीन मिनिटात, उकळून घे.
हा, एक दोन मिनिटात ते गरम झालं की त्याच्या आपण नांग्या वाटून घ्यायच्या फक्त.
आपले आता खेकडे उकडून झालेत, म्हणजे हे करून झाले, गरम करून त्याचे
गरम करून घेतले. आता त्यातले फक्त बारीक बारीक मोठे आंगडे सोडून जे बारीक बारीक आहेत ते मिक्सरला वाटून घ्यायचे आणि ह्याचा जो अर्क असतो तो आपल्या रश्श्यामध्ये टाकायचा, जेणेकरून चव त्याची खूप सुंदर येते म्हणून.
वाढते.
आणि आपण आता हे नांगे बारीक बारीक वाटून घेऊया.
तर ते नांगे आपण आता मिक्सरमध्ये काढून घेतलेत. आता ह्यांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचेत. काढून घेतलेले नांगे मिक्सरमध्ये वाटायचेत. त्यात पाणी नाही घालायचं का?
घालायचं ना, पण थोडंसं आधी जरा फिरवते, मग ते थोडं पाणी.
आधी थोडंसं हे करायचं आणि नंतर त्याच्यानंतर पाणी वाटायचं, थोडंसं, जास्त नाही वाटायचं.
थोडं पाणी घालूया.
तर मित्रांनो, तो केलेली आपण आता गाळून घ्यायचे सगळं पूर्ण एकदम नीट गाळून घ्यायचे. आणि वाटून घेतले, आता परत एकदा वाटायचंय त्याला, थोडंसं पाणी ओतून परत एकदा हे करायचं आणि नंतर परत थोडा वेळ गाळून घ्यायचं. दोन मिनिट दोन तीन मिनटं मिक्सरमध्ये लावायचं. आता परत नीट वाटून घ्यायचं ते, म्हणजे हे करून घ्यायचं, गाळून घ्यायचं परत.
आधी ह्याच्यात आपण तेल टाकूयात,
आधी तेल टाकून ठेवायचे तीन चार चमचे,
जरा बऱ्यापैकी तेल घालायचं.
तर जास्त घालायचं. आता हे काय काय घेतलं आपण,
आता ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, हा आईने माझ्या आईने घरी बनवलेला घाटी मसाला आहे, हा ही हळद आहे, एवढंच साहित्य घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिलं जे हिरवं वाटण केलंय ते आपण ह्याच्यात घालूयात. हिरवं वाटण चांगलं परतून द्यायचं,
जरा ब्राऊन होऊन द्यायचं.
एकदम पण ब्राऊन असं नाही, पण थोडंफार प्रमाणात जरा चांगलं परतून त्याचा असा वास जरासा
तर गोडा मसाला ॲड करायचा का?
गरम मसाला करायचा, पण थांब आधी हे जरा हे होऊ दे. आता त्यात थोडीशी आपण मिरची पावडर घालूया आणि हे परत एकदा परतून घेऊया.
आता यामध्ये मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि घाटी मसाला हे सगळे एकदम टाकून दिलेलं आहे. आता हे एक दोन तीन मिनटं चांगलं परतायचं.
किती चमचे घ्यायचे तिखट?
तिखट आपल्या घरी जास्त खातात त्यामुळे आपण जास्त घेतलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे कोणी तिखट टाकू शकतात. आता ह्याला तेल सुटायला लागलं. आता ह्याच्यामध्ये गोडा मसाला टाकायचा. तुम्हाला किती घट्ट रस्सा पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे हे तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाला टाकून ते करू शकता. आता हे एक दोन मिनटं चांगलं परतायचं. त्याच्यात थोडासा मी चिकन मसाला घालते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर
नाही टाकला तरी चालेल.
नाही टाकला तरी चालेल. आता ह्यामध्ये मसाला चांगला परतलाय, तर आता ह्याच्यामध्ये हे खेकडे टाकून देऊया.
मध्ये खेकडे टाकायचे आता, पाणी टाकून खेकडे.
आता हे एक दोन मिनिटं असे परतायचे आणि यामध्ये पाणी टाकायचं. आपण हे वाटण केलेलं पाणी आहे नांग्यांचं, ते टाकायचं आणि नंतर मग आपलं साधं पाणी टाकायचं. आता हा रस्सा उकळतोय, त्याच्यामध्ये दोन तेजपत्ता तमालपत्र घातलेले आहेत आणि आता चवीनुसार ह्याच्यात मीठ घालायचं आणि ह्याला चांगला कड येऊन द्यायचा एक पाच दहा मिनिटं. आणि कड आला की आपला खेकड्यांचा रस्सा तयार. थोडीशी वरनं नंतर कोथिंबीर घालायची आणि मग जेवायला बसायचं.
आपल्या रश्श्याला मस्तपैकी तर्री आली आहे, एकदम मस्त घमघमाट वास सुटला आहे. अजून दोन तीन मिनिटं जरा त्याला उकळून द्यायचं रश्श्याला.
तर थोडी
कोथिंबीर ॲड करायची आता
शेवटी. आता झालेलं आहे,
एकदम शेवटी. आता तयार झालाच आहे म्हणजे आपला मस्तपैकी कांदा लिंबू कापून ठेवलाय, मस्तपैकी खायचं.
आता जेवायला बसायचं.
मित्रांनो, आपला खेकड्याचा रस्सा तयार झालाय. रस्सा, भात, कांदा आणि तांदळाची भाकरी. आता मी चव बघतो कशी झाली. एकदम मस्त झालं मित्रांनो, तुम्ही घरी ट्राय करा खेकड्यांचा रस्सा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी.